नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल.
बया कशाला आणलंय की मला पोरग बघायला?
कशाला म्हणजे लगीन करत नाही का तुझं?
मला नव्हतं लगीन करायचं, मला शिकायचं होतं अजून.
हे ताये चल की गपचूप, मला माहिती आहे किती शिकणी, दहावीत पाच वेळा बसली या.
ए गप्पा बरं दोघे तुम्ही, मला नाही लगीन करायचं.
चल असू दे, पोरग लय श्रीमंत आहे, चल.
ताय भांडी कुंडी सगळं घासतंय, पाहुण्यांनी सांगितलंय मला.
बया बया खरं म्हणते का काय? भांडे बिंडे घासतो म्हणल्यावर चला चला मी लगीन करते, तयार आहे तयार आहे.
म्हणून तर आमची धडपड चालू आहे तुझं लगीन लावून द्यायचं. तुझं लगीन एकदा होऊ दे, मग आम्ही दोघी पण येतो तुझ्या घरी राहायला.
लय शान हो की दोघीच्या दोघी, गपचूप आपल्या आपल्या घरी बसायचं. मी तर माझा माझा संसार चांगला करणार, लगीन करून मस्तपैकी थाटात राहणार.
अरे अरे उरा की पटकन, पाहुणे आले ती एवढी माहित नाही.
असं म्हणते का? अगं ताय, म्हणजे मी चांगलं दिसायला नको का जरा? पोरी पुढे जरा इम्प्रेशन पडायला पाहिजे माझं.
अरे चांगला दिसायला मी माझ्या लग्नात सुद्धा एवढं नाटक केलं नाही, ती नखरं केलं नाही, ते तेवढं तू करायला लागला या. उरक पटा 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 पटा.
बरं आवडतो आवडतो बाय. कसं की कपडे घाण झाले बघ, पावडर लावून नाही नादात. मी चांगला दिसतोय का ग?
हा मग चांगला दिसतोय, चल.
पोरगी मला पसंत करेल का ग?
ए मामा, बोल की पटापट, त्या पाहुण्यानं काय तर खायला आणलं असेल, मला भुका लागले ते.
अगे चंपे, तुझ्यासारखीच पोरगी आहे बघ तुझी. कसली आहे, बापावर गेली गावावर गेली कुणाला माहिती. एक तर माझं लय दिवसात लगीन व्हायला लागलं पहिल्यांदा. तुमचं काय आहे का मधीच? पोरगी कसली कसली असेल का पोरगी?
चल उरक. आता मला काय माहिती, मी बघितली काय?
माझ्यासारखीच असेल का? दिकणे बिकणे अशी मस्तपैकी दाढी बिडी असेल का तिला?
हम्म, तुझ्यासारखी मग दिखणे. चल हा घे वर पॅन्ट आणि चल, माझ्या पुरीला नाव ठेवतोय तू.
हा?
बरा लय दिसायला लागलाय चांगला चुंगला.
असू दे चल.
चल.
पॅन्ट दगडी आहे बघ एकतरी कशी तर कुणी आणली काय माहिती, तुम्हीच आणली बघ येताना एक दिवशी आयराला.
हा चल.
ओ ताई माई अक्का, अहो कोण आहे का नाही घरात? अहो आम्ही नवरीकडे चालव का गेला नवरदेव लग्न करून?
अरे भैया चल लवकर, मी चालले लेकरं घेऊन, तू ये मागणं पटकन दिसणं. ए चल ग, चल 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 चल. काही लेकरं तर ग नुसतं माझ्या काकालाच आहे ती. ही तर चंपी लय बडा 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 करती. दम काढ की जरा. राम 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 राम, नमस्कार नमस्कार.
तुमचा नमस्कार आणि चमत्कार राहू द्या तिकडं बघलेला. इथं उन्हात ना आम्ही पार करपण करपण चाललो, घ्यात ना ते जरा. ए चिंगे काय झालंय तसलं फरफर करायला? टाकतील एखादा शिंबड बिंबड ताटात कोणाच्या. अगं तुला कॉलच म्हणलो होतं बर्फाचा गोळा खाऊ नको, खाऊन बसली आता झाली सर्दी. पाहुण्या रवळ्यात कसं वाटतंय ते?
गब्बाई ताई, तुझं तर काय तरी असतंय.
ए होते इकडं, इथं साडीला शिंबड पुसायला लागली तुझ्या असल्या फुरफुरण्या लगीन मोडायचं माझं.
अहो काय झालं, तुमच्या पुरीला बरसन झालेलं दिसतंय काय की? चला घरात, आमच्याकडे मस्त खंडीभर टावेल आहे, त्यातलं दोन चार देते, या घरात या. ए चल की चंपे, काय वाकून वाकून बघती काय माहिती, चल.
ही तर पोरगीला इडे. तर मग
या आय, मी कुठं बसू?
अगं तुझं काय, थांब की जरा. तुम्हाला काय त्रास बिरास काय प्रवास करताना झालाय का?
या आय, मी कुठं बसू?
तू बस माझ्या डोक्यावर बस की इथं उभा राहा जरा, दम काढ की जरा, मी बोलते ना त्यांना.
काय बाई चिंगीला तर कळतच नाही, सारखं फुसफुस करते. हे तर लावशील त्यांच्या घरात शिंबूड बिंबूड माझ्या साडीला लावला तसा.
बरं मी काय म्हणते, नवरी कुठं दिसना? बाहेर तर होती तिकडं.
हे काय एवढी मोठी नवरी दिसत नाही तुम्हाला?
बया उन्हात ना आलं म्हणून नवरी दिसलीच नाही मला.
ताय, ह्या नवरदेवाची बहीण काय आंधळी आहे काय?
ए चंपे, अगं लगीन मोडशील माझं, तोंड बंद ठेव की जरा तुझं.
काय झालं हो पाहुणा?
अन ते काय नाही काय नाही, ते आमची चिंगी म्हणत होती पाहुणं पाणी बिणी आणते ते का नाही ते. काय आमच्या चिंगीला कळतच नाही बघा. पाक बरसान झालं तरी हिला पाणीच पाहिजे. सगळा शिंबूड लावून लावून साडी माझी ओली केली.
हा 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 पाणी वय, पाणी कसं द्यायचं नाही, पाणी द्यायचं द्यायचं. गंपू, ए गंपू, पाहुण्यांना पाणी घेऊन ये जरा.
ताय, नवरदेवाचं नाव कसलं आहे बघ की.
ऐ चंपी, एवढी ढकलते ती वय, लगीन माझं लागायचं का तुझं कळीच ना मला.
ए ताय, बघ की पोरगं किती लाजाळू आहे. तो कसं पॅन्ट वळत वळत यायला लागले.
अगं चिंगे जरा तोंड बंद ठेव की तुझं.
या आय, पाहुणेसनी सांग की झाला का मला काय खायला आणलंय का, भुका लागली ते.
अगं जरा दम काढ की, हावरेवणी का करायला लागली या? एक इकडं खायला मागते तर एक ही इकडं इकडं पळते. अगं जरा बसा की जरा, काय येड्यावणी करायला लागलाय म्हणून. हा दे पाणी पाहुण्याशी आणि बस इथं खाली. काय मागा धरणं पॅन्ट वडतोय सारखं काय माहिती. दे पटापटा. हा हा घाल घाल मुंडकं घाल तिच्यात, घाल पदरात मुंडकं घालू घालू काय बघतोय कुणा असतो. पिऊ दे की पाहुण्याशी पाणी बिनी. बस इथं इकडं. आता खाली कुठं बसतोय, खुर्ची घे की.
हे ताय, पोरग माझ्याकडेच बघायला लागले.
काय बाई ह्या चिंगीचं तर तोंडच गप राहत नाही. अगं तुला बघायला आलो का मला बघायला आलो?
बघा हे पाहुणं, एक मोठी पोरगी आणि ती एक बारकी पोरगी.
मग तुमच्या पोरीला तोंड दाखवायला सांगा.
ये नुसतं तोंडच दाखव, तोंड उघडू नको. ताय, तोंड उघडू नको, तुझं लगीन मोडते बघ तोंड उघडल्यावर.
ताय, पोरगीला चिकणी असणार आहे बघ, पदूर बिदूर घेतलंय म्हणल्यावर. हा
या आय, पुलगीलेच वाकडे तिकडे ग.
तुझा मामा तर कुठं लय देख नाही, खरपुड्या तोंडाचं सारखं पॅन्ट वर वडतंय.
पाहुणं विचारा काय विचारायचं पुरीला माझ्या.
आय, पाहुण्याला विचार की काय खायला आणलंय का?
अगं तुझं तर काहीच असतंय बघ, तिला नाव गाव विचारू दे की जरा, तुझं खायचंच पडलेलं असतंय चार वेळा. थांब जरा तू. गंपू विचार पुरीला काय नाव आहे ती, पॅन्ट वड वर वडायचं राहू दे, राहू दे म्हणलंय, नाव विचार तिला काय आहे ती.
ताय, मला लय लाज वाटते बाया, तुझं तू विचार की. तू तू विचार.
असं म्हणतो व्हय? बरं नाव काय म्हणायचं तुझं?
बकुळा बकुळा बकुळा.
ताय, पोरीचं नाव असेल कसं आहे ग? बकुळा.
असू दे कसलं तरी, तुला काय करायचं तुझ्या नावाशी?
पोरगी मात्र चिकनी आहे बघ ताय, का नाही?
हा
दोन शेंड्या घातले त्या, कसं बघ की म्हणणं भांग पाडलाय. वा वा वा, पोरगी आवडली बघ मला, माझ्यासारखीच आहे.
आमच्या गंपूला जर पोरगी आवडली, पण पोरीचं शिक्षण किती झालंय?
अहो दहावीत पाच वेळा बसली, आता अकरावीला जाते. म्हणजे आमच्या ताईला लई शिक्षणाची आवड आहे हो.
गंपू शिक्षणाची लईच आवड दिसती पोरीला, दहावीत पाच वेळा.
पोरगी हुशार आहे, शिक्षणाची आवड असल्यामुळं फिरून फिरून त्याच वर्गात बसती.
गबस की, काय जाते पुढे पुढे दात दाखवायला. गबस की, मी माझी मी सांगते सगळं.
नवरी काय बोलच नाही, तिची बहीणच सारखं बडबड करते मध्ये मध्ये. काय भानगड काय नेमकी?
ही पोरगी तर
या आय, काय विचार की त्या पाहुण्यांना खायला बिला आणलं का? भुका लागले ते.
काय बाई, ह्या पोरीचं तिसरं चालवलं असते सारखं. मला विचारू दे की तिला नाव गाव. ए गंपू, मी तर काय विचारत नाही बघ, विचारले की तिची बहीणच सांगती. तुझ्या तू विचार, तुला काय विचारायचंय ती.
बर बर, मला तसं काय विचारायला येत ना बरं का, पण तरी बी कोशिश करतो मी आता ताय तुझ्यासाठी. हो.
हा पॅन्ट वर घे पहिली तू.
बरं, तुमच्या पोरीला काय मूल बाळ काय?
या आय, हे मामा असला काहीतरी बोलते म्हणून लगीन होई नाही मामाचं.
अरे हे गंपू, असलं प्रश्न विचारते ते काय पाहुण्यांना. आ आमचं पोरग जरा लाजळ आहे होय, म्हणून असलं काय बी फालतू प्रश्न विचारते.
ताय पोरग आवडलं का तुला? ऐ दात उघडू नको, नुसती मुंडे हलव.
माझ्या तर पुरीला पोरगा आवडलंय, देणं घेण्याचं कसं करायचं?
मावशी, बाबा तुमची पोरगी लय भारी आहे बरं का. आम्हाला देणे घेण्याचं काय सुद्धा नको बघा, आमच्याकडे सगळं आहे, सगळं आहे.
गप की जरा, तुला काही घेणे दे नाही का, माझे मी बोलती ना, तू गप बस. हा आम्हाला काय नको, फक्त एक बुलेट घेऊन द्या म्हणजे झालं. म्हणजे कसं तुमच्याच पोरीला फिरायला लागतंय हो.
देणं घेण्याचं राहू द्या, पोटा पाण्याचं बघता का नाही आम्हाला काय?
अ, मला पोहे मला पोहे.
चिंगे, गबस की जरा.
हा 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 हिरा शिरा पाहिजे शिरा.
ती तुमचं पोटा पाण्याचं राहू दे तिकडं, शिरावून उपीट कुठं पोहे. जरा आमच्या गंपूला आणि तुमच्या मुलीला जरा गप्पा मारू दे तिकडं. गार्डन आमचं लय मोठं आहे तिकडं, लय भारी भारी आहे. एकत्र गप्पा कसं मारलं म्हणजे जरा त्यांचं बी काहीतरी मनातलं असेल ती सांगते ती.
ताय तू लय हुशार आहे ग, माझ्या मनातलं बोलली बघ.
बस बुलट घ्यायची आपल्याला.
हा बरोबर.
हम्म जावा जावा जावा, पुरीला पाठवा तुमच्या, आमच्या पोराला पाठवते. आणि जा गंपू, जा बकुळाला घेऊन जा. पॅन्ट वर वड.
चला जाऊ मस्तपैकी आपण जाऊन फिरून येऊ.
अगं ताय, आता ही गेली ते तोंड उघडलं का हिचं लगीनच मोडतंय.
पायाला काय झालं होतं काय?
हम्म, हम्म, हम्म.
बाबा तुम्ही लय भारी दिसता बाबा,
हम्म, हम्म.
तुमच्या शेंड्या लय भारी आहे त्यावर, साडी लय भारी घातली आज. आमच्या गार्डन मध्ये ऊन लय आहे व, तुम्हाला ऊन लागल, काळे बिळ पडताल तुम्ही.
हम्म. हम्म.
मला काय रोजची सवय आपली शेतात काम करायची.
हम्म.
मी काय म्हणतोय माहित आहे का, तुमचं शिक्षण कुठल्या शा गावात झालंय हो?
हम्म. हम्म.
या इकडं दाखवतो मला गार्डन. ह्याच्या महिला वर्षा पोरगी का बोलणार, तोंडच उघडा तयार नाही, काय भानगड काय कळेना गेले बघा. काय तर जुगाड करावं लागते मला आता पोरगी बोलायसाठी. काय झाले काय माहित पोरीला. हे बघा गुलाब लय भारी आहे ती, ही लाल गुलाब, ही पिवळं गुलाब, ही गुलाब आवडते ती तुम्हाला?
हम्म.
हा हा, ही पामची झाड हिरवगार असं झाड आहे है ना.
हम्म. हम्म.
ही आहे का ही ही आमची सूर्यफुलाची बाग आहे बघा. काय महिलांना कसा सूर्यफुलाला आवडते जास्तीत जास्त.
हम्म.
हे कोण येतं सगळे सूर्यफुलाची बागच केली आपण.
हम्म.
बरं मी काय म्हणतोय माहित आहे का, तुम्हाला खायला काय काय आवडतं?
हम्म.
मला मला सांगू का, मला वडापाव आवडतो, घरात चपाती आवडती, मेथीची भाजी आवडती, मस्त दोडका आवडतो, शेवग्या शेंगा आवडती. तुम्हाला काय आवडतंय?
मला वय मला पिझ्झा आवडतो, पिझ्झा पिझ्झा.
ह्याच्या मायला दात पडकी हिची, दात पडकी आहे म्हणून कवचन बोलत नव्हती वय. हा मी चंपू जर असलो तर दात पडका ना तुझ्यासारखा. ही ही काय लावलंय मग जण, तरी तुझी बहीण म्हणत होती काहीतरी असं असं, तरी दात दावून म्हणत होती काय दात पडके जा मला तुझ्या संग लगीन करायचं नाही, असली पोरगी करून घ्यायची नाही, त्यावेळेस चांगली भेटेल मला. दात पडके
ही, हं, जा, मला पण तुझ्या संग नाही लगीन करायचं, सारखं पॅन्टावरी करत या.
जा दात पडके, जा दात पडके, दोन दोन शेंडीवाले खरपुडे हा बघत्या तोंडाचे, अशी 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 चलती गोड्यावने.
हं?
इकडे जा, माझ्या बहिणी सांगतोय संग लगीन करायचं नाही म्हणून.
चल दात पडके, तुला म्हणलं तर थोबाड उघडू नको तर उघडलाय. अरे मोडलं का नाही लगीन आता?
अगं नाही ग चिंगे, ती त्यांनी मला विचारलं होतं ग तुला खायला काय आवडतंय, म्हणून मग मी सांगितलं पिझ्झा आवडतंय, पिझ्झा पिझ्झा.
चल घरी खा आता शेळ्या भाकरी तुकडं. पिझ्झा खायला निघाली, दात पडकी कुठली लंगडी. चल पटापटा जरा लंगडे चल.
हम्म वक्त्या तोंडाच्या आता लागलाय भांग पाडायला आरशा पुढं. लगीन मोडलं तुझं.
ए मोडती बाई तिकडे, तसली पोरगी असते इकडं ही करते दात पडके तोंडाची, तसल्यापेक्षा नाही लगीन केलं बरं की.
आणि तू बाकी चंपून पेंट वर वरतोय सारखा चार वेळा.
हा असू ती माझी बघ तुम्हाला चंपू पोरगी कसली पाहिजे असली, पण असली दात पडकी नाही ही दोन शेंड्या अशी कुठे पोरगी असते मशीन दिसायला लागली ती. हा तरी मला एवढं उशीर बोलत का नव्हती, तर दात पडले ही अशी करते मला.
चांगली होती तुझ्यापेक्षा तरी.
कशा चांगली होती अशी करते, पिझ्झा पिझ्झा करते या हवऱ्या तोंडाची. आणि तिची बहीण बी तशी सारखी का खायला आहे का खायला आहे का म्हणते. जातोय तू काम कर, नाही मला लगीन कर, जा जा तोंड बघून माझं, जा तिकडे जा, नाही नाही तसंच बस तुम्ही जा.
परत अजिबात पोरगी बघत नसतं मला. हा, जा तिकडं जा.
जा.
ए हो तिकडं तुझ्या तुझ्या कपड्यानं पुस. हसायला आलं म्हणून सांगते ते. लगाव उकडून उकडून सुद्धा लागली मी आतमध्ये, तोंडाला सुद्धा घाम यायला माझ्या.
हा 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 कंट्रोल. हा थांब, हा कंट्रोल. हा
कंट्रोल कंट्रोल हा तर अजून उघडलं मग दात.
दात उघडलं.
तो का
मग काय उघडलं?
मग काय उघडलं, काय झालं?
मी बघितलं.
आता आज घे. ए जी जमत नाही ते कसं करायचं आता? माझं दात चांगला आहे तर दाखव.
नाही, दात दात उघडूच नको, असं ठेवू.
हा.
माझी मला जाणवत नाही मी उघडलेलं म्हणून उघडतोय.
मी तुला सांगतो हा दात उघडू नको हा. ओके.